25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathe Mahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
Sangli जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील खरशिंग येथील तरुणाने आपले आयुष्य संपविले. Sangli जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील खरशिंग गावातील एका तरुणाने आपले आयुष्य संपविल्याची घटना घडलेली असून सौरभ बाबासाहेब मलमे, वय 22, राहणार खरशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा Sangli असे मयत तरुणाचे नाव आहे. sourbhmalme याने काल दिनांक 5 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या पूर्वी त्याच्या राहत्या घरी सदरचे कृत्य केले आहे. या घटनेची कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नोंद झालेली असून याबाबतची फिर्याद सुनीता सुभाष मलमे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.